तेलंगणा येथे नऊ मार्च रोजी अखिल भारतीय पद्मशाली अधिवेशन महासभा होणार. अखिल भारतीय पद्मशाली युवक संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास संगा यांची पत्रकार परिषदेत माहिती. अखिल भारतीय पद्मशाली संघम मुख्यालय हैदराबाद तर्फे भारतभर विखुरलेल्या पद्मशाली समाजाच्या एकीकरणासाठी दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी तेलंगणा येथे अखिल भारतीय पद्मशाली अधिवेशन महासभेचे आयोजन करण्यात आले आहे. या महासभेच्या माध्यमातून समाज एकत्र घेऊन सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकासाच्या दिशेने महत्त्वपूर्ण चर्चा होणार असून संपूर्ण भारतातील पद्मशाली बंधू भगिनींनी या ऐतिहासिक महासभेत सहभागी होण्याचे आवाहन अखिल भारतीय पद्मशाली युवक संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी श्रमिक पत्रकार संघात शुक्रवारी दुपारी एक वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेत केले. यावेळी श्रीनिवास संगा यांच्यासह महेश जिदम, सुरेश फलमारी, महांकाळ एल्दी, संतोष सोमा, शेखर कटकम, रमेश देवरकोंडा आदी उपस्थित होते.
भविष्यात समाजाचं सुधारण कसं होईल ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही अधिवेशन भरवलेलं आहे. भारतातून सगळ्या ठिकाणून लोक येणार आहेत पद्मशाली समाजाचे व आपणही सगळेजण यावं हीच विनंती करतो.
पद्मशाली महासभेचं अधिवेशन नऊ तारखेला हैदराबाद येथे होणार आहे. त्या मुख्य त्या अधिवेशनास तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी सोलापुरातील सर्व पद्मशाली समाज बांधवांनी या अधिवेशनात सहभागी होऊन यशस्वी करावं असं मी पद्मशाली ज्ञाती संस्थेतर्फे जाहीर आवाहन करतो.
कसं सोलापूरची लोक कसं सं
ज्ञाती संस्थेकडे आपल्या आमच्या अखिल भारतीय युवक संघटनेचे अध्यक्ष संघासाहेब हे हे सुद्धा गेल्या महिनाभर प्रयत्न करीत आहेत. त्यांच्या माध्यमातून काही लोक जातील, आमच्या माध्यमातून काही लोक जातील, काही परस्पर जाणार आहेत. समाजाचं अधिवेशन नऊ तारखेला होणार आहे.
पद्मशाली समाजासाठी
केली तर लवकरच आम्ही खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या माध्यमातून या महिना अखेरपर्यंत जाऊन ते काम करून घेऊन येणार आहे.